मायणी मैदानाचा एक सर्वात टॉपचा सेमी भरपूर दिवसांनी आपल्याला बघायला भेटला, ज्या सेमीत साखरवाडीचा बावऱ्या विरुद्ध MM नानांचा राजा विरुद्ध उगलेवाडीचा तेजा विरुद्ध बबलू चाचांचा राजा विरुद्ध साखरवाडीचा बावऱ्या अशी मित्रांनो टॉपची लढत बघायला भेटली. उगलेवाडीचा तेजासुद्धा या सेमीत होता, तसेच लक्षसुद्धा होता, परंतु निकाल रेषा जशी जवळ आली तशी बघताय दोन गाड्यांमध्ये लढत झाली, ती म्हणजे MM नानांचा राजा विरुद्ध साखरवाडीचा बावरा. टॉपची लढत झाली. या लढतीचा निकाल कुणी घेतला तर मित्रांनो 6 वर्ष जो नंदी संघर्ष करतोय असा MM नानांचा राजाने मित्रांनो निकाल घेतला या सेमीचा. बघताय काय स्पीड लागला आहे टॉपचा, परंतु साखरवाडीच्या बावऱ्याने सुद्धा तुफान अशी लढत दिली. संपूर्ण नीट निकाल बघून मित्रांनो नानांच्या राजाचा तोंड पुढे दिसतोय, परंतु बावऱ्याला सुद्धा मानलं पाहिजे, काही लढत दिली बावऱ्याने सुद्धा. तर कसे वाटले अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.